हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत गाजर हलवा. आणि याच्यामध्ये आपण दूध मावा काहीही वापरणार नाही, तरीही एकदम चविष्ट आणि हेल्दी असा हा हलवा होणार आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. त्याचं मागचं पुढचं टोक काढून त्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत. साल काढल्यामुळे गाजराला जे तो माती असते त्याच्यामध्ये ती निघून जाते. आणि अशा पद्धतीने गाजर मी इथे किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि गाजर घेताना कधी पण लाल रंगाचा घ्यायचा, म्हणजे हलवा तयार झाल्यावर त्याचा रंगही तेवढाच छान येतो. आणि आता कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. हे पाणी उकळून आपल्याला टाकून द्यायचं आहे, म्हणजे हलवा झाल्यावर तो तिखट लागत नाही. आणि आता त्याच कढईमध्ये तूप टाकून घेते. दोन ते तीन चम्मच तूप टाकून घेतलं. तूप गरम झालं आणि किसलेला गाजर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता हे मिक्स करून घेऊया. आणि तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा हलवा बनायला जास्त वेळ पण लागत नाही, एकदम कमी वेळेमध्ये तयार होतो. आणि तुम्ही बघू शकताय तूप तुपामध्ये परतल्यावर कसा रंग वेगळा झाला आहे गाजरचा. आणि एक एक मिनिट करत असत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. साधारण आठ ते नऊ चमचे ही गूळ पावडर असेल, तुम्ही इथे गूळ पण वापरू शकता. गूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि गूळ टाकल्यावर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गूळ पावडर आहे त्यामुळे लगेच विरघळते. आणि गूळ टाकल्यावरती जे पाणी सुटतं सारणाला, त्या सारणामध्येच आपला गाजरचा हलवा हा शिजल्या पण जातो छान. आणि गूळ खाण्यासाठी हेल्दी पण असतो आणि तूप पण हेल्दी आहेच. आणि आपण इथे दुसरं काहीही वापरणार नाही, तरी पण आपला हा गाजराचा हलवा एकदम टेस्टी होईल. इथे आपण विलायची पावडर घेतलेली आहे. आणि बघा आता असा रंग चेंज झालेला आहे आपल्या हलव्याचा. याच्यामध्ये आता विलायची पावडर टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिट लागतात हा हलवा होण्यासाठी. आणि इथे काजू बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता बरंचसं पाणी हे आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता या वेळेला आपल्याला इथे काजू पावडर आणि बदाम पावडर टाकून घ्यायची आहे. अगदी बारीक करून घ्यायची आहे, जाड नाही ठेवायची जास्त. आणि ही टाकल्यावर आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि काजू बदाम टाकल्यावर आपल्याला साधारण एक ते दीड मिनिट हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण हलवा तयार होण्यासाठी इथे आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात, कारण आपण दूध वापरलेलं नाही त्यामुळे.
हे बघा, आता घट्टसर असा हलवा आपला इथे तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही मस्त. आणि छान अशी मस्त चकाकी पण आलेली आहे हलव्याला, तुम्ही बघू शकताय. आपण इथे गुड पावडर वापरून हेल्दी आणि टेस्टी असा गाजर हलवा बनवलेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की कमेंट करून सांगा. हलव्यामध्ये काजू आणि बदाम टाकल्यावर मस्त एक ते दीड मिनिट परतून घेतल्यावर हा हलवा एकदम खाण्यासाठी छान लागतो आणि काजू बदाम दाताखाली येतात, त्यामुळे आणखी असा चविष्ट हा हलवा लागतो. आणि हा हलवा थोडासा ओलसर ठेवायचा, एकदम जास्त ड्राय नाही करायचा, थोडा ओलसर ठेवला मग छान लागतो. आणि आजची आपली जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.